Kinwat शहरातील आठवडी बाजाराचे स्थलांतर नवीन ठिकाणी. kinwat शहरातील आठवडी बाजार जो पूर्वी पोस्ट ऑफिस रोडवर भरत असे, तो आजपासून हुतात्मा शंकर शहा रघुनाथ शहा गोंडराजे मैदान येथे स्थलांतरित करण्यात आला. या नव्या व्यवस्थेच्या पहिल्या दिवशी बाजारात उपस्थित राहून भाजीपाला खरेदीसाठी आलेले नागरिक, विक्रेते व शेतकरी यांच्याशी संवाद साधण्यात आला. यावेळी विक्रेत्यांनी काही प्रमाणात सवलती दिल्यास बाजाराची गती चांगली वाढेल व हा आठवडी बाजार कायमस्वरूपी या ठिकाणी भरवता येईल असा सकारात्मक प्रतिसाद मिळाला. या निर्णयामुळे अनेक फायदे होणार आहेत. मुख्य रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा येणार नाही. स्वच्छता आणि आरोग्य व्यवस्थापन अधिक चांगल्या प्रकारे होईल. भाजीपाला खरेदीसाठी येणाऱ्या महिला भगिनींना सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. स्वच्छतागृहाची सुविधा उपलब्ध होईल. मोबाईल चोरी व इतर गैरप्रकार टाळता येतील. या उपक्रमासाठी विशेष परिश्रम घेणारे मुख्याधिकारी डॉक्टर अजय कुरवाडे व नगर परिषद कर्मचारी यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे.